ओबीसींचा सत्ता संपादन मेळावा शनिवारी. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओबीसींचा सत्ता संपादन मेळावा आयोजित करण्यात आलाय. शनिवार तीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता जागृती शाळेसमोर असणाऱ्या हरिप्रिया हॉलमध्ये हा मेळावा होणार आहे. माजी आमदार प्रकाश शेंडगे, टी पी मुंढे यांच्यासह प्रकाश शेंडगे, टी पी मुंडे यांच्यासह ओबीसी नेते उपस्थित राहणार आहेत. ओबीसी नेते या मेळाव्यास उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते निवांत कोळेकर यांनी दिली आहे. ओबीसी तत्वावर लोकसभा निवडणूक जिंकायची आहे, त्यामुळे लोकसभा मतदारसंघात ओबीसी बहुजन राजकीय वंचित समुदायाकडून पूर्ण क्षमतेने लढवण्याच्या दृष्टीने नियोजन सुरू आहे. शनिवारी होणाऱ्या मेळाव्यास ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, प्राध्यापक टी पी मुंडे, चंद्रकांत बावकर, लक्ष्मणराव गायकवाड, जे डी तांडेल, गणेश बुधे, दिगंबर लोहार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. ओबीसी समाजाने या मेळाव्यास उपस्थित राहावे, असे आवाहनही कोळेकर यांनी केलंय. ही लढाई ओबीसींच्या अस्तित्वाची आहे. सांगलीनंतर ओबीसी नेत्यांचे विविध लोकसभा मतदारसंघात दौरे होणार आहेत. ओबींनी ओबीसींनी आपल्या हक्कांसाठी उपस्थित राहावे, असे आवाहन करण्यात आलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.